नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल सायंकाळी 5:15 ते 5:30च्या दरम्यान पुणे शहरातून जाणाऱ्या मुंबई ते बंगळुरू या राष्ट्रीय महामार्गावर भीषण असा अपघात झाला. हा अपघात विचित्र असाच होता आणि या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला असून 20 ते 25 जण जखमी आहेत. जखमींना नजीकच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून काहींची तब्येत चिंताजनक असल्याचं पण सांगितलं जात आहे. हा अपघात नवले पुलावर झाला आहे आणि हा नवले पूल जणू काही मृत्यूचं चक्रव्यूहच बनलं की काय असं तिथलं त्या जो पूल तो तयार केला आहे त्या पुलाच्या रचनेवरून सतत इथं अपघात घडत असतात. मृत्यूच्या सापळ्यात आजपर्यंत अनेक जणांच्या जीवाची आहुती इथे गेलेली आहे. काल एक कंटेनर जो की कोल्हापूर साताराकडून पुण्यात या मुंबई बेंगळुरू महामार्गावरून प्रवेश करता झाला. कात्रज घाटातील बोगद्यातून हा कंटेनर वर आला आणि तो नवले पुलावर येताच त्याची ब्रेक फेल झाली. ब्रेक फेल होऊन झाल्यामुळे या कंटेनरनं मग अनेक वाहनांना धडका देण्यास सुरुवात केली. यात चारचाकी वाहनं होती, दुचाकी होती आणि मोठी मालवाहू वाहनं पण होती. याच दरम्यान या कंटेनरनं दुसऱ्या एका कंटेनरला धडक दिली आणि या दोन कंटेनरमध्ये एक चार कार अडकली. कंटेनरला दोन्ही कंटेनरमध्ये धडक होताच इथं त्या गाड्यांनी पेट घेतला. आग एवढी भयानक होती, आगीची लोट एवढ्या दूरपर्यंत वर जात होते की त्यामुळं या अपघाताची भीषणता लक्षात येत होती. त्या दोन्ही कंटेनरमध्ये अडकलेली कार पण जळून खाक झाली, तिची राख झाली आणि त्यातून प्रवास करत असणाऱ्या 5 ते 6 प्रवाशांचं एक कुटुंब होतं, ते त्यात जळून त्यांचा मृत्यू झाला.
कंटेनर झालेली धडक, हा अपघात, विचित्र अपघात आणि लागलेली आग याची माहिती मिळताच लागलीच पुणे आणि चिंचवड महापालिकेची अग्निशमन दल या घटनास्थळावर थोड्याच वेळात दाखल झाली. त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. परत जेसीबीच्या साह्यानं ही वाहनं दूर करण्याचा प्रयत्न करून परत हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आला. अपघात पाहण्यासाठी बघ्यांची एवढी मोठी गर्दी होती की त्यामुळंही या रस्त्यावर वाहतूक कोंडी व्हायला मदतच झाली होती. हा या पुलावर अधूनमधून म्हणण्यापेक्षा नेहमीच अपघात होतात, लोकांचे प्राण जातात, वाहनांचं नुकसान होतं. मग ते घडलं किंवा असा कालच्या सायंकाळसारखा मोठा अपघात घडला की मग मंत्री, विविध अधिकारी इथे येतात, पाहणी करतात, तात्पुरती डागडुजी काहीतरी केली जाते आणि मग ते तसंच पुढचा अपघात होईपर्यंत त्याची वाट पाहतात की काय असं. मात्र या पुलाची रचना करताना काय चुका झाल्या याचा अभ्यास अद्यापही ना राष्ट्रीय महामार्ग यांनी केला आहे किंवा राज्याच्या बांधकाम विभागानं केलेला आहे. त्यावर खऱ्या अर्थानं इथं नेमकं काय चूक झालेली आहे, हा पूलच अपघाताचं स्थळ का बनतोय याचं गांभीर्यानं सर्व उच्चपदस्थ या बांधकामाच्या बाबतीतल्या लोकांनी त्याच्यावर विचार करावा. या पुलाचं परत मग काहीतरी असं काम करून इथं अपघात घडणारच नाही, क्वचित <clears throat> काहीतरी जुजबी ह्याच्यानं इथं ही होत राहील याचं ही त्यांनी हे करावं लागेल. नसता मग इथं हे अपघाताचं जे सत्र दिसतंय ते तसंच कायम पुढं सुरू राहील आणि दरवेळेस प्रवासी जणांचा नाहक जीव जात राहणार आहे. त्यामुळं आता याकडं गांभीर्यानं पाहण्याची वेळ आली. यात केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी असो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले असोत, या सर्वांनी आता अशा घटना परत परत घडू नयेत याची काळजी घेतली पाहिजे. या मार्गावरून प्रवास करणाऱ्या व्यक्तीचा प्रवास सुखकारक विना अपघात झाला पाहिजे याकडं आता यांनी लक्ष दिलं पाहिजे. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना मुख्यमंत्र्यांनी 5 लाख रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. पंतप्रधान कार्यालयातून पण या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. सर्व राजकीय नेते मंडळी श्रद्धांजली अर्पण करण्याचं काम त्यांनी चोख बजावत आहे. आम्हीही या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या त्या कारमधील कुटुंबासह इतर मृत्युमुखी असलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहतो. आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल करून श्रद्धांजली वाहतो. आज बालदिन, बालदिनाच्या या निमित्त सर्व बालकांना हार्दिक शुभेच्छा. आज देशभर बालदिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येणार आहे. सर्व बालकांचे त्या काळचे लाडके असे चाचा नेहरू यांचे जयंतीचा दिवस आणि त्यांनाही मग देशभरात त्यांच्या आठवणी जागृत केल्या जातील, त्यांना आदरांजली वाहिली जाईल. त्या बालदिनानिमित्त मग विविध सांस्कृतिक कार्यक्रम पण पार पडले. दोन टप्प्यात झालेल्या बिहारच्या मतदानाची मतमोजणी आज सकाळी 8 पासून 38 जिल्ह्यातील 243 ठिकाणी सुरू होणार आहे. मतमोजणी असल्यामुळं बिहारच्या पोलीस प्रशासनानं सर्वत्र चोख बंदोबस्त लावला आहे. NDA आणि महाविकास गठबंधन अशा दोन याच्यात या निवडणुकीत लढाई झाली, म्हणजे हे झाले होतं आणि त्यामुळं आता या निवडणुकीत कोण जिंकणार आणि कोण हरेल याचा निकाल आज दुपारी साधारण 1 पर्यंत आपल्या समोर येईल.
विद्यमान मुख्यमंत्री NDAचे भाजप म्हणजे भाजपचे सहकारी असलेल्या जनता दल युनायटेडचे प्रमुख मुख्यमंत्री नितीश कुमार आणि महागठबंधनमधील महत्त्वाचा असा राष्ट्रीय जनता दल या पक्षाचे तेजस्वी यादव या दोघापैकी कोण आता बिहारची जनता कोणाला मुख्यमंत्री म्हणून पसंती देणार याचं उत्तरही त्याच वेळेस आपणाला मिळणार आहे. या निवडणुकीचं महाराष्ट्राच्या दृष्टीनं वैशिष्ट्य म्हणजे पुरंदरचे आमदार यांचे जावई शिवदीप लांडे हे बिहार विधानसभेची निवडणूक बिहारमध्ये लढत आहे. मूळचे महाराष्ट्राचे रहिवासी असलेले शिवदीप लांडे हे UPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन IPS झाले आणि त्यांना बिहार केडर मिळालं होतं. ते बिहारमध्ये त्यांनी अनेक वर्ष आपली सेवा बजावली आहे. त्यामुळं त्यांचा आणि बिहारच्या जनतेचा खरंच एकमेकांशी सलोख्याचा संबंध आहे की नाही याचा निकालही आजच लागणार आहे. तर या निवडणुकीत च्या संदर्भात जे एक्झिट पोल आले त्यात बहुतांशी एक्झिट पोलच्या अंदाजानुसार परत NDAचं सरकार येईल असं म्हटलं आहे. परंतु तेजस्वी यादव यांना त्यांनी केलेल्या प्रचाराचा बद्दल आत्मविश्वास असल्यामुळे त्यांनी वेगळा काही त्या एक्झिट पोलपेक्षा वेगळं तुम्हाला निकाल पाहायला मिळतील आणि चाचाला आम्ही गुड बाय म्हणू असं त्यांनी म्हटलं आहे. त्यांचं चाचा म्हणजे नितीश कुमार ते, कारण नितीश कुमार हे तेजस्वी यादव यांचे पिता लालू प्रसाद यादव यांचे पूर्वी सहकारी होते. त्यामुळे साहजिकच तेजस्वी यादव आणि त्यांचं कुटुंबातील भावंड लहान असताना नितीश कुमारांना चाचाच म्हणत असणार. म्हणूनच पाटणा शहरात मुख्य ठिकाणी मोठी बॅनरबाजी राजदनं केली असून त्यावर गुड बाय चाचा असं ते फलक आहे. बघूया आता काय ते होतंय ते. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर. काल आपण धाराशिव जिल्ह्यात हिंस्त्र श्वापदाचा वावर असल्याबद्दल चर्चा केली आणि काल रात्री नागझरवाडी ते गोपाळवाडी या दरम्यानचा जो रस्ता आहे, म्हणजे जो तो कदाचित माणिकदंडच असावा, तर त्या याच्यात बिबट्या दिसल्याचं नाना चव्हाण नावाच्या त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यानं ते त्याला जिथून त्याच्या शेतातून त्यानं मग आणि त्याच्या सहकाऱ्यांना फोन केले, पण दोघा तिघांनी फोन उचलला नाही. परंतु कोणी ज्या एकानं फोन उचलला त्याच्याबरोबर संवाद साधताना ते नाना आपण बिबट्या आपण पाहिला आहे, बिबट्या इथं आसपासच वावरतोय असं सांगितलं आहे आणि मीही आता घाबरून गेलो असून आता गावातील निघालेलो आहे असं सांगितले. त्यामुळं त्या परिसरातील नागरिकांनी सावधानता बाळगण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ बिबटे, तरस आणि एकमेव असा साडू वाघ धाराशिव जिल्हा आणि नजीकच्या सोलापूर जिल्ह्यात वावरत आहे हे निश्चित. आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.